हाय, हॅलो, नमस्ते. मी हा हा दिवानी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या इंडियन मॉम इन हा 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 या यूट्यूब चॅनलवर. ॲक्च्युली ना आम्ही थोडे दिवस बाहेर गेलो होतो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की आम्ही ट्रिपला गेलो होतो. तर तिथे गेल्यामुळे सगळंच प्रॉब्लेम झाला, जेट लॅग आणि हे सगळ्या गोष्टींमुळे थोडीशी माझी तब्येत डाऊन झाली. आणि काय झालं की मग असं आलं की ते सगळ्या आवराआवरीमध्ये वगैरे तो थोडासा प्रॉब्लेमच होतो, कारण सगळं रुटीन आपलं सेट होईपर्यंत वेळ जातो ना, तर त्याच्यामुळे माझा आवाज थोडा बसला आहे, मला थोडा खोकला झाला आहे, तर तुम्ही फक्त थोडा इग्नोर करा, ओके. सर्दी पण झाली आहे मला. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही ओळखलंच असेल की आजचा आपला पॉडकास्ट कोणावर आहे, कारण मिमिक्रीच इतकी जबरदस्त झालेली आहे की कोणी ओळखेल आहे ना. म्हणजे जे लोकांना माहिती आहे की असं एक चॅनल एक्झिस्ट करतं तर ते आवाजावरून लोक ओळखतीलच. तर तुम्ही माझ्या मिमिक्रीला किती देता मार्क आउट ऑफ टेन ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. ही व्यवस्थित बोलत असते आणि मग हिला मध्येच असं रिअलाईज होतं की अरे मला सांगायचं आहे की मला सर्दी झाली, मला खोकला झाला. कारण लोकं हिला बऱ्याच वेळेला म्हणतात की तू कामचुकारच आहेस आणि तू काय आधीच दोन सुट्ट्या घेते, त्याच्यानंतर मध्ये मध्ये पण सुट्टी घेते. आणि आपण लास्ट पॉडकास्टमध्ये बोललो पण होतो की हिला येऊन तर कितीतरी दिवस झाले, मग आता ही जुने जुने व्लॉग अपलोड करते तर मग सुट्ट्या कशाला घेते. आता काय ती तिकडे नाही आहे की नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, लंडनला नाही आहे राईट, ती तर आता आली आहे परत, मग आता का नाही व्यवस्थित रेग्युलरली व्हिडिओज येत नाही आहेत हिचे. म्हणून मग आता तेव्हाच माहिती होतं की आता असं येणार की मला सर्दी झाली आहे, मला खोकला झालाय, असं झालंय तसं झालंय, माझा आवाज, तुझा आवाज नेहमीच असा असतो, त्याच्यामुळे तुझ्या आवाजाचं काही सांगू नको. शेटन बघा ना ही गॉसिप गर्ल मला कसं बोलते. तर ती शॉपिंग तर दाखवली युके वरून केलेली, युके म्हणजे लंडनवरून जे काही घेऊन आली आहे आणि कुठे गेलेली स्कॉटलंडला, तिथून काय काय घेऊन आली आहे ते तर दाखवलं आपल्याला, पण स्पेसिफिकली सासूला पण घेतलं आहे हे दाखवलं. म्हणजे असं नको म्हणायला की हे तू कोणाला घेतलं मग तुझ्या माहेरच्यांनाच घेते वगैरे, तर त्यामुळे ते स्पेसिफिकली दाखवलं. आणि बाकी तर गुगलवरची माहिती देण्यामध्ये ताई एक्सपर्ट आहेत. कॅश्मीर वूल वरची माहिती एकदम अक्षरशः निबंध वाचते तिच्या त्या खोकला झालेला, सर्दी झालेल्या च्या आवाजामध्ये. ताई याच्यावरनंच कळलं की तुम्हाला किती तुम्ही गुगलवर रिलाय तर करता, पण गुगलवरची माहिती कुठली ॲप्ट माहिती उचलायची आणि कुठलं रिलेट करू शकतात लोकं हे तुम्हाला माहितीच नाही आहे. उगाचच काहीतरी म्हणजे हे म्हणतात ना बिंडोक लोकं जे काम करतात ना ते काम तुम्ही करता. की Kashmir wool is also known as pashmina, pashmina म्हणतात त्याला. जर तुम्ही पश्मिना हे बोलला असतात तर तुम्हाला लोकांनी एवढं विचारलं नसतं आणि तुम्हाला एवढी माहिती द्यायला पण लागली नसती.
ती गोष्ट वेगळी की तुमचं पब्लिक तेवढं सॉर्टेड नाही आहे, एकदम तळागाळातलं, कुठलं माहीत नाही, गाळातलंच, तळातलं पण नाही, गाळातलंच पब्लिक आहे, जे झुकिनीला काय म्हणत होतं, घोसावळं घोसावळं म्हणत होतं. माय गॉड, का का असे आते हे लोक. तर बहुतेक त्यांनी पण कधी गटार ओलांडलेलं नाही आहे, सो त्यांना पण माहिती नसेलच पश्मिना पण काय असतं. एनिवेज, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की ते ऑथेंटिक म्हणजे रिअल नव्हतं, ओरिजिनल नव्हतं, ते ते फेक तुम्हाला देण्यात आलेलं आहे. कारण ओरिजिनल पश्मिना और तुमची सो कॉल्ड कॅश्मीर वूल ही इतकी थिन आणि इतकी अशी सॉफ्ट आणि इतकं वेगळंच, म्हणजे तुम्ही बघूनच त्याला ना ते असे दिसतात असे फर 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 नाही म्हणता येणार, पण असे असे तंतू असतात ना, ते अक्षरशः दिसतात. ते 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 जी फ काढलेली असते फ फर किंवा वूल, ती अशी अशी एकदम म्हातारीचा केस कसा असतो, आपण ते लहानपणी असा एकदम हलका असा फुंकर मारायचो आणि असं ते उडत राहायचा, तितकी पातळ असते ती आणि इतकी जबरदस्त त्याच्यामध्ये हीट असते की तुम्ही दिसायला तर ती पातळ असते, पण तुम्ही अंगावर घेतलात की पाच मिनटात विदिन फाय मिनिट्स वॉर्म वाटायला लागतं तुम्हाला. आणि ते अजिबात पश्मिना नव्हतं, मे बी मिक्स असेल काहीतरी, पण ते डेफिनेटली प्युअर पश्मिना नव्हतं. आणि पश्मिना ओळखायची किंवा तुमची कॅश्मीर वूल ओळखायची मेन ट्रिक अशी आहे की ती तुमच्या रिंगमधनं बाहेर निघालं पाहिजे. पूर्णच्या पूर्ण तुमचा जो स्कार्फ आहे किंवा स्टोल आहे, वॉटेवर शॉल तुम्ही जे काही घेतलं आहे, ते इतकं थिन असलं पाहिजे की तुमची जी बोटातली आपली अंगठी असते त्या अंगठीतनं ते सहज न अडकता बाहेर निघालं पाहिजे. ती मेन इन्फॉर्मेशन तर तुम्ही प्रोव्हाइडच केली नाही, पण मी असं घेतलं, मी तसं घेतलं. ते म्हणतात ना की पैसा असला ना की काहीही घ्यायचं आणि काही म्हणजे तेच ओरिजिनल आहे. आता तर मला तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत आणि ज्या तुम्ही सांगता की हे मला परफ्यूम आणि हे ते, पण you never know की तुम्ही फक्त पैसे देण्याचं काम करता, कारण पैसा मजबूत आहे, भरपूर आहे, आहे नवरा द्यायला, काय फरक पडतोय. ते तरी खरं असतं का? त्याची ऑथेंटिसिटी तुम्ही चेक करता का? नाहीतर हल्ली फर्स्ट कॉपी पण खूप मिळतात आणि कळत पण नाही. अक्षरशः म्हणजे इतकं सिमिलर असतं, इतकं सिमिलर असतं. परफ्यूम मेकर्स आजकाल खूप ठिकाणी झालेत. आता इथे तर खूप कॉमन आहे, इथे त्याला ऊद वर्ल्ड असं म्हणतात, म्हणजे ऊद मेकर्स. तर त्यांच्याकडे तुम्ही कुठलाही फ्रेग्रन्स दिला तर ते त्या तसा सेम बनवून देतात तुम्हाला त्याची रिप्लिका. तर असं म्हणजे आजकाल ह्या गोष्टी खूप कॉमन झाल्या आहेत, सो you never know. तर मला ते पश्मिनावरून आठवलं की ताईंनी एवढं लेक्चर दिलं की मी एवढं, आणि पश्मिनाची किंमत, तुम्ही किंमत तर सांगितलीच नाही. जर किंमत सांगितली असती तर साधारण मला अंदाज आला असता, because I know पश्मिनाची साधारण कॉस्ट काय असते.
म्हणजे जर ती इथे एवढी आहे, इंडियामध्ये एवढी आहे, तर तिकडे काय असेल. आता रिसेंटली तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मी काश्मीरला जाऊन आली. तिथून एका मिलिटरी शॉपमधनं मी पश्मिना घेतला आणि त्याची कॉस्ट होती, म्हणजे स्टोलच आहे तो, छोटा आहे, म्हणजे तुम्ही त्याला शॉल नाही म्हणू शकत, काइंड ऑफ स्टोल आहे. तर त्याची कॉस्ट ट्वेंटी टू थाउजंड होती. तो kind of one of the basic म्हणजे पश्मिना जे जे रेंज जिथून स्टार्ट होते ती बेसिक रेंज तेवढी आहे त्याची. अजून एक गोष्ट ताई, तुम्ही त्या मुलाला सांगत होत्या की ती ट्रेन आणली होती, ती बस आणली होती, ते तुझे टॉय दाखव, तो दुसरेच कुठले तरी टॉय घेऊन आलात, मग तुम्ही त्याला आठवण करून देत होतात. आत्ताच तुम्ही लंडनला जाऊन आलात आणि आत्ताच आणलेली गोष्ट त्याला आठवत नव्हती आणि तुम्ही विचार करताय की त्याला लक्षात राहील, त्यांनी खूप एन्जॉय केलं, हे सगळं तुम्ही लोकांना सांगता, मुलांनी खूप एन्जॉय केलं, मुलांना खूप मजा आली आणि त्यांना आता हे लक्षात राहील ही ट्रिप. कशी लक्षात राहील ताई? त्यांना साधं आणलेलं टॉय म्हणजे खेळणं ही किती कनेक्ट होण्यासारखी गोष्ट आहे मुलांच्या बाबतीमध्ये. ते बाकी काही विसरू शकतात पण आपली खेळणी नाही विसरू शकत. तर ती कुठून आणले वगैरे ह्या गोष्टी ते जनरली विसरत नाहीत, पण तो तेही विसरला म्हणजे तुम्ही विचार करा की त्याला काय ती ट्रिप लक्षात राहणार आहे. आणि मेन म्हणजे ती ट्रिप लक्षात राहण्यासाठी मुलांना आवडेल अशा ठिकाणी जायचं असतं. Like kid kid friendly trip असेल किंवा किड फ्रेंडली तुम्ही जर जागा चूज केल्या असत्या तर त्यांना ते लक्षात राहिलं असतं जास्त. पण तुम्ही स्वतःच्या इंटरेस्टच्या प्लेस जिथे व्लॉगिंग छान होऊ शकतं, ते तर झालंच नाही ती गोष्ट वेगळीच, पण अशा ठिकाणं अशा जागा तुम्ही चूज केल्यात की जिथे त्यांना काहीच लक्षात राहण्यासारखं नव्हतं. तोच निसर्ग ते तुमच्या इथेही बघतात, तर त्याच्यामुळे ते निसर्गाच्या बाबतीत त्यांना काही एवढं रजिस्टर होणारच नाही, कारण ते त्यांचं वय नाही आहे. They are too small to understand all these things. तिथे एवढं तुम्ही जिथे उभ्या होता, जिथे शूट करत होता, त्याच्या मागे चक्क लंडन I दिसते, पण तुम्ही तिथे नाही घेऊन गेलात त्यांना. का बरं? तिकीट महाग होतं का? ते लक्षात राहिलं असतं ना. ह्या गोष्टी लक्षात राहतात, त्यांना काय लक्षात राहणार आहे? मी शाहिद कपूरला बघितलं की आम्ही जिथे फिरायला गेलेलो तिथे शाहिद कपूर आला होता, हे लक्षात राहणार आहे त्यांच्या. की आम्ही कॅम्पर व्हॅनमध्ये बसून बटाट्याची भाजी खाल्ली, हे लक्षात राहणार आहे. की आई आम्हाला सोडून पळत पळत आपल्या व्लॉगसाठी कंटेंट गोळा करायला हरिपुत्तरची ट्रेन बघायला गेली आणि तुम्ही नंतर या, तुम्ही नाही बघितलं तरी चालेल, पण माझ्या मंडळींना बघायला पाहिजे बाबा, ते माझ्या थ्रू जग फिरतात, ते स्वतः कुठे जाऊ शकत नाही ना, काय करणार, हे लक्षात ठेवणार आहेत. असो बाबा, आता ताईंचं उत्तर येईल, मेरे पास बहुत पैसा है, मैं बहुत अमीर हूँ, मी काय परत जाईन, मोठे होतील तेव्हा त्यांना घेऊन परत जाईन, मग तर त्यांच्या लक्षात राहील.
काय ती येऊन जाऊन बाग दाखवते आणि एवढी नाजूक आहे की ती अगदी थकते. असा थकेला शेतकरी. शेतकऱ्यांशी कंपॅरिझन करू नको ग बाई. ते खूप लार्ज स्केलवर काम करतात, खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात. तुझं काय आहे, काय बोलायला काय तुझं काय, म्हणजे हे लोकांना काहीही बोलतात, तोंडाला येईल ते बोलतात. चार भाज्या काय उगल्या ह्यांना वाटतं की एकदम मोठे फार्मरच. हे माझ्या मेहनतीचं फळ आहे, मी सगळं तुम्हाला दाखवलं आहे की मी कसं काय जाऊन झाडं आणते, मी रोपं आणते, ती रोपं आणण्यापासून त्यांचं प्लांटेशन करण्यापर्यंत, नंतर मग त्यांना रोजच्या रोज पाणी घालण्यापर्यंत त्यांची निगा राखते आणि त्यांना फळं फुलं येईस तोवर मी तुम्हाला सगळं काही दाखवलं आहे. तर जेव्हा आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळतं तेव्हा इतकं भारी वाटतं. हो ना चेतन, खूपच भारी ना. <clears throat> मी तुम्हाला एक चॅलेंज देऊ का? एवढं आहे ना, जर हीच तुमची मेहनत आहे ना की जाऊन शॉपमधनं किंवा नर्सरीमधनं प्लांट्स आणायचे आणि ते जस्ट आपल्या इथे ठेवायचे आणि मग त्याला रोजच्या रोज पाणी घालायचं आणि बस कधी अधेमध्ये काहीतरी कॉम्पोस्ट वगैरे घालायचं की झालं. तर इकडे आखाती प्रदेशामध्ये तुम्ही ही गोष्ट करून दाखवा, है ना. म्हणजे ह्या इथे जे करतात लोकं त्याला जास्त चॅलेंजिंग म्हणावं असं वाटतं मला, कारण का इथे ग्रो करणं is not very easy. इकडचं climatic conditions are not suitable, पण तरीही लोकं काय ना काय करून खूप मेहनतीने आपल्या इथे झाडं आणि फळं फुलं ग्रो करतात. तिथे तर क्लायमेट पण तुम्हाला साथ देतं, का नाही होणार? आणि तसंही दोन तीन महिनेच ना, थंडी पडायला लागल्यावरती तुमची झाडं सस्टेन करतात का? नाही ना. तर मला वाटतं की every other household in America सगळे लोकं अशा प्रकारचं गार्डनिंग, ह्याच्यापेक्षा बेटर गार्डनिंग करतच असतील. फक्त ही ते दाखवते यूट्यूबवर आणि ते दाखवत नाहीत, इतकाच फरक आहे. हिचं हे दिसतं, त्यांचं दिसत नाही. आणि नेहमी ते फ्रंट यार्ड फ्रंट यार्ड म्हणत असते. ते फ्रंट कुठे आहे गं बाई तुला? म्हणजे खरंच एकतर या बाईला ना इंग्लिशमध्ये हिला काही सुधारणा कर किंवा असं काही सजेशन दिले तरी पण हिचा तिळपापड होतो, एकदम अशी तणतणते. ते फ्रंट नाही आहे, फ्रंट म्हणजे घरासमोरचं अंगण, त्याला फ्रंट यार्ड म्हणतात किंवा अंगण आपण असं म्हणतो किंवा खळं असं म्हणतात. एकदम तुमच्या भाषेत आता मला माहिती नाही तुमच्या बोली भाषेत काय म्हणतात, पण असं म्हणण्यात येतं. आणि मागे तर तू मोठं एकदम मोठं असं एकदम अस्खलित वर्ड असा बोली भाषेतला यूज केलास ना, परसदार, ते ते ठीक आहे, पण तुझं काही परसदार पण नाही आहे आणि अरसदार पण नाही आहे. तुझं ते साईड गार्डन आहे आणि तुझं ते साईड गार्डन आहे ना त्याच्यापेक्षा मावशीचं किचन मोठं असेल चार बाय चारचं. एरवी तर तू कधी एक्स्ट्रॉज दाखवत नाही तुझ्याच भाषेत, एक्स्ट्रॉज, एक्स्ट्रा नाही म्हणत ही, एक्स्ट्रॉज.
तर ते कधी दाखवत नाहीस तू, तर त्याच दिवशी नेमके दाखवलेस. कारण का शेटन एकदम असं बोलला ना, लाजली लाजली. कसं इनोसंटली असं चावट गोष्टी करायच्या, चावटपणा दाखवायचा आणि आपण किती क्यूट आहोत आणि आपण किती असं असं ना नॉटी नॉटी बोलतो एकमेकांशी आणि आपले कसे असे नवरा बायकोचे असे संवाद असतात ते कसे आणि कुठले कॅप्चर करायचं ते या बाईला बरोबर माहिती आहे. अगं तू ते हातात जे पकडलं आहेस ना झुकिनी, ते अगदी असं वाटतंय की एका छोट्या लेकरालाच पकडलं आहेस, एकदम लेकरूच जणू तुझ्या हातात आहे असंच वाटतंय. <laughs> ईशा शेटन काहीतरीच काम. It gives me tremendous joy you know. ते मी आधी बोललेली ना ईशवाला डायलॉग, तो तिथे जास्त सूट झाला असता. ते बोलली असतीस ना तरी छान वाटलं असतं, पण ट्रेमेंडियस काय आणि गेव्ज मी काय, कायच्या काय, हाय काय आणि नाही काय, इंग्लिशची कत्तल. गिरे तो बी टांग उपर, म्हणजे इतकं चुकीचं बोलायचं आणि मग कोणी बोललं की त्याला उलट रिप्लाय द्यायचा आणि आधीच डिस्क्लेमर द्यायचा की मी हे असंच बोलणार आहे, तुम्हाला जे समजायचे ते समजू शकता आणि प्रोनाऊन्सिएशन्स प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, मी हे असंच बोलते, तुमच्या ह्याच्यात वेगळं बोलत असाल. आणि मग हे असे शब्द, अशी वाक्य, असं काहीही बोलायचं आणि लोकांनी ते खपवून पण घ्यायचं. का तर ताईंनी आधीच सांगितलं की ताईंना आवडत नाही हो असं बोलायचं. आता ती टी पार्टी ठेवली होती ते तर मला कळलंच नाही अचानक टी पार्टी कशाला बाई ठेवली. ते म्हणजे मला काय आठवलं माहिती आहे, ते तीर्थयात्रेवरून लोकं येतात नाही का, आणि मग ते असं काहीतरी एक समारंभ ठेवतात आणि मग ज्याच्यामध्ये सगळे लोकं येऊन त्यांना भेटतात. हिंदूजमध्ये पण असतं आणि मुस्लिममध्ये पण असतं. आणि मग त्यांना असा हार बीर घालतात, कारण प्रत्येकजण त्या तीर्थयात्रेला जाऊ शकत नाही. मग जर कोण एखादा माणूस गेला की मग त्या माणसाचे येऊन पाया वगैरे पडतात, त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतात, प्रसाद घेतात. सो त्याचं पुण्य बाकीच्या लोकांबरोबर पण शेअर होतं. तर तसं काहीतरी वाटलं, म्हणजे लंडन रिटर्न पार्टी, लंडन काहीतरी एकदम तीर्थक्षेत्र आहे आणि she is London return, you know, if you know it you know it. Menu तर असा ठेवला होता की मला असं वाटलं की त्या पाच सहा साळकाया माळक्यांपैकी दोन कोणतरी अमेरिकन वगैरे असतील, म्हणून एवढा असा कॉन्टिनेंटल किंवा असा इंटरनॅशनल अमेरिकन मेनू तुम्ही म्हणू शकता ठेवला आहे. पण बघितलं तर या पण हिच्यासारख्या Indian moms in here and there. मग ती टी पार्टी होती तर ते टी पार्टीमध्ये टीच नव्हती. म्हणजे तो मला एक मोठा क्वेश्चन मार्क होता की जर टी पार्टी होती तर टी पार्टीमध्ये टी कुठे दिसलीच नाही, टीचा कुठे उल्लेखच नव्हता, कप्स नव्हते, काहीच नव्हतं, ग्लासेस होते आणि ज्यूस होता. मग ती ज्यूस पार्टी होती का, का ते टी केक काय ते तू बनवला प्रकार तर त्याची पार्टी होती? कारण टी केक असतं तर मग तू टी केक असं लिहायला पाहिजे ना, टी केक पार्टी. आणि ग्रँड पार्टी, ह्याच्यामध्ये ग्रँड काय होतं? आणि लोक तर तारीफो के इतने पूल बांध रहे थे, म्हणजे काय बाबा इतकं तू केलं आणि सॉलिडच काय मेन्यू होता आणि काय बनवलंस आणि काय काय टोमॅटो चॉप केला, त्याच्यामध्ये ती बेसिलची पानं घातली आणि त्याच्यामध्ये काय ते ऑलिव्ह ऑइल टाकलं, झालं. तो ब्रेड कट केला, टोस्ट केला, तो ठेवला. त्याच्यानंतर ते चीज आणि परत ते म्हणजे असं वाटत होतं की ती टी पार्टी कमी आणि बेझल पार्टी जास्त आहे. Not basil, it's a basil party, right? Basil party. ते पण बोललं लोक, ते पण ताईंना झोमलं. आणि बोलते कशी इतकं रूड, म्हणजे इतकं ना माणसाने ठीक आहे जिथे चुकतं तिथे एक्सेप्ट करावं ना. मी तर बाबा मोकळ्या मनाने एक्सेप्ट करते. मी लोकांना जर जिथे कधी चुकली आहे तर सॉरी ब बोलायला पण मागे पुढे बघत नाही. पण हिचं काय एवढं म्हणजे तोंडावर पडली आहे, लोक म्हणतात ते त्याला बेझल म्हणतात, not बझल. बझल ब्राझील ला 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 ला. मला तेच गाणं आठवत होतं जेव्हा जेव्हा ही बझिल बझिल बोलत होती त्याला. तर ती टी पार्टी कमी आणि बझल पार्टी जास्त होती हिच्या भाषेत बझल, कारण त्याच्यामध्ये बझलच बझल होतं, सगळ्यामध्ये बझल टाकलं होतं हिने. उगाचच असं काहीतरी भारी बनवलंय असा आव आणला होता. क्युकंबर सँडविच, मला वाटलं आता काहीतरी वेगळा काहीतरी प्रकार असेल काय, तर त्याच्यामध्ये एक क्युकंबर टाकलं, त्याच्यामध्ये एक चीज स्लाइस टाकलं आणि ब्रेड, बास. फक्त त्याला प्रेझेंट थोडं वेगळ्या पद्धतीने करायचं, स्टायलिश करायचं की मग ते काहीतरी असं भारी वाटतं. अरे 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 ह्याच्यापेक्षा तर तू असं काहीतरी मस्त ऑथेंटिक मेन्यू ठेवला असतास ना तर जास्त मज्जा आली असती ना का मंडळी. आणि I am sure की तुमच्यापैकी जे कोणी बाहेरगावी राहत असतील किंवा इंडियामध्ये पण, आजकाल तर काय भारतात पण कमी नाही आहे, आपण तर बघतोच आपली पूनमताई कसल्या पार्ट्या थ्रो करते, कुठे कुठे जाते, तेव्हा तुम्ही त्यांचं पॉटलक वगैरे बघा काय बनवून आणतात, एकापेक्षा एक बढिया. आणि हिचं काय आहे फडतूस, आणि एवढं काय मोठं तीर मारलाय. राहिली गोष्ट हिच्या मुलीची, म्हणजे ती सांगत होती की तिचा आता फर्स्ट डे आहे आणि ती स्कूलमध्येच खाणार आहे, इथे जेवण प्रोव्हाइड होतं किंवा लंच देतात व्हॉटेवर. तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता जर माहीत नसेल तर, की अमेरिकन स्कूल्समध्ये मोस्टली जंक दिलं जातं. हे म्हणजे मध्यंतरी खूप असं आलं पण होतं की तिकडे तिकडच्या लोकांनीच ते उचलून धरलं होतं की जंक कमी केलं पाहिजे. America, U S is the one of the junk eating country. तर तू घरात असतेस बाई, तू जरी काही ती सो कॉल्ड व्लॉगर आणि असे हा हा तुझं चॅनल असेल तरी पण तू घरातच असतेस, basically you are a home maker. तर इतना तो बनता है ना बाबा की तू टिफिन वगैरे तरी देऊ शकते. एकतर त्या मुलाला तर फालतूमध्ये पूर्ण दिवस दिवससाठी डे केअरमध्येच घालून टाकलंय, तो तर नसतोच घरी, आई असून पण घरात काही फायदा नाही, पोरगा आपलं डे केअरमध्ये. आणि मुलीला थोडं चार गोष्टी द्यायच्या खायला तर ते पण नाही, तिथे जाऊन ती काय खाणार, नगेट्स, बर्गर, चिप्स आणि चीज रिलेटेड म्हणजे गोष्टी, सँडविचेस एक्सेट्रा एक्सेट्रा. इतना तो बनता है ना, इतकं तर आईचं कर्तव्य आहे ना बाबा, जे घरात आहे आई तिचं, इतकं पण नाही होत तुमच्याच्याने. अजून एक पॉईंट, बरेच लोक हिला आपल्या भारताची बदनामी करणारे असे कॉमेंट्स करतात की इथे भारतामध्ये वगैरे काय चाललं आहे बघा तुम्ही, आणि मुलींची सेफ्टी आणि असं तसं आजकाल तर खूपच ऐकायला येतं आहे, अमेरिकेमध्ये काय सिच्युएशन आहे वगैरे. अरे तुम्हाला लाजा वाटतात, लाजा. हां, किती आता मला पण मा मध्यंतरी एक कमेंट आली होती, त्या बाईचं तर मला काय कळतच नाही ती कुठल्या डोक्याने आणि काय करून अशा कमेंट्स करत असते की बरं झालं ना आपण भारत सोडला, हो, कारण किती हे आहे ना डिफिकल्ट आहे तिथे, काय काय होतं आहे असं तसं, भारत सोडला बरं झालं, हे अशा कमेंट कशा करू शकता तुम्ही? एकतर आहे ना मला एक गोष्ट इथे क्लिअर करायची आहे की अशा गोष्टी आहे ना कुठेही आणि कोणासोबतही होऊ शकतात. ह्याच्यामध्ये कोणाचं कॅरेक्टर किंवा कोण कसं आहे किंवा कोणाचं कुठल्या देशात आहे, कुठे आहे, ह्या ह्या गोष्टी मॅटर नाही करत. माथेफिरू आणि विक्षिप्त विकृत माणसं ही एक ही एक प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती कुठेही असू शकते आणि अशा प्रवृत्तीच्या व्यक्तीशी आपला जाणत्या अजाणतेपणे को संबंध येऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की खूप डीप आहेत आणि खूपच नशिबाचा भाग आहे. तर त्याच्यामध्ये कुठल्याही देशाचा किंवा कुठल्या यंत्रणेचा दोष नाही आहे. यंत्रणेचा आपण थोडाफार म्हणू शकतो, पण हंड्रेड पर्सेंट असं तुम्ही नाही म्हणू शकत की तुम्ही ह्या देशातच सेफ आहात, ह्या देशामध्ये आहात म्हणून हे असं होतंय, असं नाही आहे. ती त्या व्यक्तीची प्रवृत्ती असते आणि अशा प्रवृत्तीची व्य व्यक्ती, अशा प्रवृत्तीची माणसं जगभरात सगळीकडे तुम्हाला आढळतील. फरक एवढाच आहे की काही देशांमध्ये ह्या गोष्टी दाबून ठेवल्या जातात, काही देशांमध्ये त्या उघडपणे बाहेर येतात. कारण काही काही म्हणजे मला आता हे म्हणावंसं वाटतं की भारतामध्ये इतकं नालायक प्रवृत्तीची लोकं आहेत, इतकी मीडिया इतका खराब आहे किंवा बोलण्याचा हे दिलं आहे म्हणून मग काही म्हणजे कंट्रोल नाही आहे गोष्टींचा, त्यामुळे ह्या गोष्टी अशा सरसकट बाहेर येतात आणि काय वाटेल त्या अफवा पसरवल्या जातात. आता ह्या ज्या काही गोष्टी घडल्या त्या जेन्युइन होत्या, त्या खरोखरच घडलेल्या आहेत, पण काही गोष्टी त्यानंतर घडल्या ज्यांची केवळ आणि केवळ अफवा पसरवली गेली. म्हणजे ह्या सिरियस गोष्टींचा आधार घेऊन काही लोक अफवा पसरवतात. हे काम जनरली मीडिया करतं, तर मीडियाचा कंट्रोल नाही आहे. आणि असं नाही आहे की बाहेरच्या देशांमध्ये ह्या गोष्टी होत नाहीत, पण त्या गव्हर्नमेंटचा त्यांच्या मीडियावर कंट्रोल असल्यामुळे किती गोष्टी बाहेर आणायच्या आणि कुठल्या गोष्टी झाकून ठेवायच्या हे त्यांना बरोबर ज्ञात आहे. तर ह्या गोष्टींचा पण विचार व्हायला हवा. उगाचच तोंडाला आला म्हणून काही नाही बोलायचं. झालं ते दुर्दैवीच झालं, पण म्हणून तुम्ही तुमच्या देशाला बदनाम कराल तर तुम्ही काय लेवलची माणसं आहात? असे सगळेच देश सोडून पळतील मग, हां, मग तुमच्यासारखी माणसं दुसरीकडे जाऊन बसतील, मग तो देश बदनाम होईल. असं करूनच तुम्ही स्वतःचे पण नाही आहात तर तुम्ही दुसऱ्यांचे काय होणार? असो, मुद्द्यापासून भरकटली मी. म्हणजे खरंच मला ना त्या दिवशी तळपायाची आग मस्तकात गेलेली. म्हणजे असल्या फालतू कमेंट करत जाऊ नका हो की भारत सोडून गेलो आणि बरं झालं तुम्ही तिथे आहात वगैरे. मा भारत माझा देश आहे आणि माझ्या देशावर माझं प्रचंड प्रेम आहे.
कर्मभूमीचा पण मी तेवढाच सन्मान करते आणि माझ्या जन्मभूमीचा पण मी तेवढाच सन्मान करते. आणि हा हा ताई, अमेरिकेमध्ये मुलं गहाळ होतात, म्हणजे मुलं अशी किडनॅप होतात, मुलं गायब होतात, ह्याचा काहीही नंबर नाही आहे, काउंट नाही आहे. सो तुम्ही जे काही दाखवता तुमच्या मुलीची शाळा, ती जाते अक्षरशः तिला म्हणजे शाळेत आतमध्ये जाईपर्यंत तुम्ही शूट वगैरे करता, ते कितपत योग्य आहे हे जरा स्वतःला विचारा. कारण तिकडे टेक्नॉलॉजिकली एवढी ॲड ॲडव्हान्स्ड लोकं आहेत की तिच्या शाळेचा पत्ता लागायला फार वेळ लागणार नाही. असं कोणाच्या बाबतीत होऊ नये, पण हे ह्या ज्या बायका जे सगळीकडे सांगत सुटल्या आहेत मला माझ्या मुलीसाठी भीती वाटते, मला असं वाटतंय, मला तसं वाटतंय, त्यांनी मुळात स्वतःच्या मुलांना दाखवणं बंद करा. त्यांची प्रायव्हसी तुम्ही जपा ना तर जग जपेल. तुम्ही स्वतःच दाखवत सुटल्यावरती तुम्हाला कसली भीती वाटते मग? आणि सगळ्यात highlight of the podcast today is Rakshabandhan vlog आणि रक्षाबंधनचं जे काही गिफ्ट आलं होतं ते म्हणजे इतकं जोक होता, म्हणजे खरंच मला इतकं हसायला येत होतं की आणि असं वाटत होतं की लोकं म्हणजे जेन्युनली विचारतायत आणि हिला आता रिअलाईज होतंय. लोकांना, हिच्या ऑडियन्सला माहितीच नव्हतं की शेटनला बहीण आहे. जेव्हा शेटनच्या बहिणीचं गिफ्ट आलं रक्षाबंधन आणि राखी वगैरे आली, तेव्हा लोकं हिला अक्षरशः विचारत होते की शेटनला बहीण पण आहे, अय्या तू कधी काय बोललीच नाही. आणि सेम तिने त्या व्हिडिओमध्ये प्रूफ पण केलं की ती किती हे देते, किती इम्पॉर्टन्स देते. स्वतःच्या बहिणीचं असतं तर बापरे एवढं हे केलं असतं काय विचारायला सोय नाही. म्हणजे इतकं पाठवलं हे खूप छान आहे ना, बघ किती सुंदर, thank you Shanu, तू माझ्यासाठी हे पाठवलं, सो स्वीट, ह्या त्या, शानू मला नेहमी असं करते, हे पाठवते ते पाठवते, आमच्या लहानपणी आम्ही असं करायचो तसं करायचो, ब्ला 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 ब्ला. एवढी बडबड केली असती की असं बोलायला लागलं असतं की चुप कर बहन, चुप कर, बस हो गया. पण शेटनचं तर बहिणीचं डिस्क्रिप्शन या बाईने एका वाक्यात संपवलं. म्हणजे तो फक्त इतकंच बोलला की मी माझ्या बहिणीला प्रेमाने ही हाक मारतो, बस कट कट, बस इतना ही इन्फॉर्मेशन काफी आहे. O M G, that was so cunning. अजून एक गोष्ट मला वाटतं आता भाऊ जोरदार हातपाय मारतोय जॉबसाठी, कारण आता त्याने परत आपल्या लिंक्डइन प्रोफाईलवर सांगितलं आहे की ओपन फॉर वर्क. त्याच्यामुळे आता जॉब शोधण्याची मोहीम एकदम जोरात चालू आहे, कारण खूप कमी टाईम पिरियड राहिलेला आहे, नाहीतर त्यांना इंडियाला परत जावं लागेल, म्हणजे त्याला जर जॉब नाही मिळाला तर. कारण आता ऑलमोस्ट त्याचं ते स्टुडंट विजा और व्हिजिट विजा जे काही स्टुडंट तर संपला आहे, आता तो व्हिजिट विजावर असेल, तो एक टाईम असतो, त्या टाईममध्ये तुमचं एज्युकेशन संपल्यानंतर तुम्हाला जॉब मिळवावाच लागतो I think sixty डेजमध्ये. तर तो आता जोरदार हातपाय मारतोय, तर त्यामुळे बहुतेक दुसऱ्या बहिणीकडे गेला आहे, कारण इथे काही वर्क होत नाही आहे. एकतर हे लोकं थोडं आतल्या बाजूला राहतात, like village area kind of, proper सिटीमध्ये वगैरे नाही राहतात. इथून जॉबसाठी ॲक्सेस करणं, इंटरव्ह्यूला वगैरे ते त्याला ते डिफिकल्ट जात असेल, तर तो आता दुसऱ्या बहिणीकडे गेला आहे. आणि last but not the least, ही इतकं त्या एअर फ्रायरचा ओव्हरडोस करते, भयानक भयानक रेसिपी बनवते त्याच्यामध्ये.
आणि त्या चिकटतात, बिघडतात, नको तेव्हा नको त्या रेसिपी त्या एअर फ्रायरमध्ये करते. पण ते क्रिस्पी कॉर्न हिला तडतडवायला त्या तेलातच तळायचे होते आणि ते इतके तेलकट होतात तळा तेलामध्ये आणि इतके अनहेल्दी आहेत ते तळणं. तर त्या त्यापेक्षा तीच गोष्ट तू एअर फ्रायरमध्ये केली असतीस तर जास्त बेटर नाही का झाली असती? एनिवेज, ते तिचं डोकं आणि काय वापरते तेच प्रॉब्लेम आहे ना. बिनडोकपणे डोक्याचा वापर करणं हे कोणी हां हां मॅडमकडनं शिकावं. एनिवेज मंडळी, तर याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मासलामा.